लाखांदूर तालुक्यातील कऱ्हांडला डोकेसरांडी मार्गावर 1 डिसेंबरच्या सायंकाळी गंभीर अपघात झाला. चारचाकी वाहनाने अचानक मारलेल्या कटमुळे दुचाकीचा ताबा सुटला व उभ्या वाहनाला धडक बसली. तिघे युवक जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर आहे. कऱ्हांडला ते डोकेसरांडी मार्गावरील आरा मशीनजवळ 1 डिसेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता अपघाताची घटना घडली. चार चाकीने अचानक कट मारल्याने दुचाकी चालकाने बचावासाठी दुचाकी कडेला नेण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचवेळी दुचाकी उभ्या वाहनाला जाऊन धडकली. या अपघातात ओपारा येथील 3 युवक जखमी झाले आहेत. दुचाकी चालक युकेश चक्रधर राऊत वय वर्ष 17 गंभीर जखमी झाला असून तन्मय मुलचंद राऊत वय वर्ष 17 आणि ऋतिक संतोष राऊत वय वर्ष 18 हे किरकोळ जखमी आहेत. हे तिन्ही युवक पानठेल्यातील विक्रीसाठी पेट्रोल घेऊन मित्रांसह विरलीबू पेट्रोल पंपावरून परत येत होते. घटनेनंतर नागरिकांनी तातडीने सर्व जखमींना ग्रामीण रुग्णालय लाखांदूर येथे दाखल केले. युकेशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. युकेशची प्रकृती गंभीर असल्याने त्याला पुढील उपचारासाठी भंडारा जिल्हा सामान्य रुग्णालयात हलविण्यात आले आहे. News Xpress करिता आकाश नंदागवडी, भंडारा.